पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय दुसरा, ओवी नंबर 141 ते 160. का पूर्ण कुंभ उलंडला, तेत बिंबिकारू दिशे भ्रंशला, परी भानू नाही नासला तया सवे. नातरी मठी आकाश जैसे, मठाकृती अवतरले असे, तो भंगलिया पैसे स्वरूपची, तैसे शरीराच्या लोपी, सर्वता नाशु नाही स्वरूपी, म्हणून तू हे नारोपी भ्रांती बापा. जैसे जीर्ण वस्त्र सांडिजे, मग नूतन वेढिजे, तैसे देहांतराते स्वीकारिजे चैतन्यनाथे. हा अनादि नित्य सिद्धू, निरुपदी विशुद्धू, म्हणून शास्त्राधिकी छेदो न घडे यया. हा प्रळयोदके नाप्लवे, अग्निदाहो न संभवे, येत महाशोषो न प्रभवे मारुताचा. अर्जुन हा नित्यो अचळो हा शाश्वतो, सर्वत्र सदोदितो परिपूर्ण हा. हा तर्काची ये दिठी, गोचर नोहे किरीटी, ध्यान याची ये भेटी उत्कंठा वाहे. हा सदा दुर्लभो मना, आपो नोहे साधना, निस्सीमो हा अर्जुना पुरुषोत्तमो. हा गुणत्रयारहितो अनादि अविकृतो, व्यक्तीसी अतीतो सर्वरूप. अर्जुना ऐसा हा जाणावा, सकळात्मको देखावा, मग सहजे शिकू अवघा हरेल तुझा. अथवा ऐसा निनसी, तू अंतवंतची मानिसी, तरी शोचू न पवसी पंडुकुमरा. जो आदी स्थिती अंतो, हा निरंतर असे नित्तो, जैसा प्रवाह अनिश्चितो गंगाजळाचा. ते आदी नाही खंडले, समुद्र तरी असे मिनले, आणि जातची मध्ये उरले दिसे जैसे. इये तिनी तया परी, सरसीच सदा अवधारी, भूतांसी कवनी अवसरी ठाक दिना. म्हणून हे आघवे, येत तुझ नलगे सोचावे, हे स्थितीची हे स्वभावे अनादि ऐसी. नातरी हे अर्जुना, नयेची तुझी ये मना, हे देखोनी लोको अदिना जन्मक्षया. तरी येत काही तुझ शोकासी कारण नाही, हे जन्म मृत्यू पाही अपरिहर.
उपजेते नाशे, नाशले पुनरपि दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेगा. नातरी उदो अस्तु अपैसे, अखंडित होत जात असे, हे जन्म मरण तैसे अनिवार जगी. पुंडलिक वरदेव हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रामकृष्ण हरी. या ओव्यांचा मराठीमध्ये अर्थ पाहू. भरलेला घडा पालथा झाला म्हणजे त्यातील सूर्यबिंब नाहीसे झालेले दिसते, परंतु त्या प्रतिबिंबाबरोबर सूर्याचा नाश झालेला नसतो. आकाश ज्याप्रमाणे माठात माठाच्या आकारासारखे झालेले दिसते, पण तो माठ फुटल्यावर ते सहजच आपल्या मूळ रूपाने राहते, की अगदी त्याचप्रमाणे शरीराचा जरी नाश झाला तरी प्राण्याच्या मूळ शरीराचा नाश होत नाही. म्हणून हे बाबा, तू स्वरूपाच्या ठिकाणी नाशाच्या भ्रांतीचा आरोप करू नकोस. ज्याप्रमाणे जुने वस्त्र टाकावे आणि मग नवीन नेसावे, की त्याप्रमाणे हा आत्मा एक देह टाकून दुसरा देह धारण करतो. हा आत्मा अनादी, शाश्वत, उपाधिरहित व अत्यंत शुद्ध आहे आणि म्हणूनच याचा शास्त्राधिकांच्या मदतीने घात होत नाही. हा आत्मा प्रलय काळाच्या पाण्याने बुडत नाही, अग्नीने जळणे संभवत नाही, येथे वायूच्या महाशोषण शक्तीचा प्रभाव चालत नाही. अर्जुना, हा नित्य, स्थिर, शाश्वत असून सर्व ठिकाणी हा नेहमी ओतप्रोत भरलेला आहे. हा तर्काच्या दृष्टीला दिसणारा नाही. याच्या भेटीसाठी ध्यान उत्कंठित झालेले असते. हा नेहमी मनाला दुर्लभ आहे व साधनाला प्राप्त न होणार आहे. आणि म्हणून अर्जुना, हा पुरुषोत्तम अनंत आहे. हा तीन गुणांनी रहित, आकाराच्या पलीकडचा, अनादी, विकार न पावणारा व सर्वव्यापी आहे. हा असा आहे हे जाणून घे. हा सकलात्मक आहे ही ओळख, मग तुझा हा सगळा शोक आपोआप दूर होईल. अथवा हा जसा आहे हे न जाणता तू हा नाशवंत आहे असे जरी मानले तरी अर्जुना, तुला शोक करणे योग्य नाही. कारण गंगेच्या पाण्याचा प्रवाह जसा अखंड आहे तसा उत्पत्ती, स्थिती आणि नाश याचा क्रम अखंड आहे. ते गंगाजल उगमस्थानी तुटत नाही, समुद्रात सातत्याने मिळत राहते आणि मध्ये अखंडपणे वाहताना सुद्धा आपल्याला दिसून येते, की त्याप्रमाणे स्थिती, उत्पत्ती आणि लय हे तिन्ही नेहमी बरोबरच असतात असे समज. कोणत्याही वेळी प्राण्यांना थांबवता येत नाही. म्हणून या सर्वांकरता हा वृथा शोक का करतोस? ही व्यवस्था अनादिकालापासून चालत आलेली आहे. अथवा अर्जुना, हा जीवलोक जन्म मृत्यूच्या अधीन आहे असे पाहून जरी हे तुझ्या मनाला येत नसेल तरी पण तुला शोक करण्याचे कारण नाही. असे पहा की हे जन्ममृत्यू टाळता न येणारे आहेत. जे उत्पन्न होते ते नाश पावते आणि जे नाश पावलेले पुन्हा दिसते. अर्जुना, की रहाट गाडग्यासारखा असा क्रम अखंड चालतो. उदय आणि अस्त हे आपोआप ज्याप्रमाणे निरंतर होत जातात की त्याचप्रमाणे जन्म आणि मृत्यू हे जगात कोणालाही आजपर्यंत चुकवता आले नाहीत. रामकृष्ण हरी. धन्यवाद.